अरे. बाय सांडलीस. चल, तू खेळणार बी गेले शाळेत, चल मग, चल शाळेत चल ग येऊ. हो, निघाले बाकी ते निघाले. बस. जुजू करून करून. युवीचे इतके सारे नाटकं असतात, बापरे, काय सांगाव. आता तिला खेळायचंय झुजू. ती बघा झुजू. नीट बस, नीट बस. इकडे तोंड करून बस. इकडे तोंड, इकडे. तिकडून नको रे बाबा, तिकडून मुंगे आहेत. बसलीस का? नीट बसलीस?
जू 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 जू. मी जाऊ? हा कर. मी जाऊ? हा. हा? कसं करू, कसं करू सांग. असं करू होय. हा हा हा. तू झोका झोका खेळतीस आणि मी असं काढून ठेवू का माती? बर. तुला येते झोका घ्यायला? घे बर, घे बर हिला. <laughs> कसं? बस नीट बस आधी, बस त्याच्यात. हे कसं बस, थांब तुला. हम्म. हम्म. थांब थांब थांब. बस आता. बस. हा. बसलीस का? हम्म. जू. हा. पडशील तेव. हम्म? खाली बसतीस? काय झालं? इकडून बसवलं की इकडून येते, इकडून बसवलं की इकडून येते. ही पोरगी, ही वाली, ही वाली, ही वाली. औ. सारवायचे असं असं हो असं. हम्म. रांजण करायचे आहे. मग ह्याच्यात होईना, वाळली माती पाहिजे. ह्याच्यात होईना, थांब इकडे आणते. हो, ह्या असल्यामध्ये होते, हे कशामध्ये होते, त्याच्यात होईना, ओल्या मातीत होईना.
मम्मी पाहिजे.
चुचू. चुचू.
चोचू कसं भुकाले ग बाई. कुठे आहे ग यो चोचू?
फळ.
फार बाहेर आहे.
हा.
चोचू चावते?
हा.
कशी चावते?
भाऊ.
भाऊ.
हा.
बापरे, चोचूकडे जायचं नाही हा.
हा.
हा, चोचू चावते.
हा.
मग युवी रडणार.
हा.
हा, काय झाले दाताला?
मम्मी.
हो.
फुल फुल.
बस. कसं काढायचं?
No no.
दोन दोन. नाही, मोड ना, मोड ना.
No no.
दोन दोन दोन.
हा.
थांब थांब थांब. हा, मुंग्या.
माचा.
माचा.
दिजलो.
थांब, काढू. काढू. निघते का नाही की? हम्म?
मोड.
मोडते.
हा.
मग कसं काढायचं का आता? हम्म?
चाटी.
हम्म.
चाटी.
ह्याच्यानं मोडते.
मोडलेला.
हम्म.
मोडतीस? मोड. फ्रेंड, मी दाखवू का तुम्हाला युवी काय करते? तर हे बघा, हे असं रांजण बनवलंय मातीचं, <laughs> मोडून टाकली. युवीचे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? कमेंट्स करून नक्की सांगा. युवी आवडते का? युवीचे जे रोजचे जे नटखट व्हिडिओ असतात ते वाले. यू मोडलीस? ए.
मी
हां हां, तू कर. अजून ए जास्त झालं.
मी माती.
तर कसं करतेस? पाणी थोडंसं टाकायचं का? हे बाबड्या, ए बाबड्या, युवी, येऊ आता बस झालं बाळा, चल शाळेत. बघ किती वाजलेत बघ. हो, 11:45 व्हायला तर युवी, ताई घरी येतात बघ. ताई घरी येतात, युवी शाळेत का आली नाही म्हणून. तुझं दप्तर देऊन टाकू दुसऱ्याला? कोणाला देऊन टाकू?
भाऊ.
तर तुझी वॉटर बॅग?
भाऊ.
सगळं देऊन टाकू? तुला नको का? बरं ठीक आहे, उद्या माग नको परत. मग माझी बॅग कुठं आहे, माझी पाण्याची बाटली कुठे आहे म्हणून. आंबू कसं जाते शाळेत रोज दप्तर पाठीवर टाकून मस्त शायनिंगमध्ये जाते का? मग तू का बरं जायचं नाही म्हणतेस? कधी जातीस?
आई आप्पा.
जातीस कधी सांग. काय ना? कधी जातीस शाळेत? यो.
होळी मी आई जाय.
नंतर येऊन खेळायचं घरी शाळा सुटल्यावर. हम्म? हे बाळा.
होळी मम्मी, मम्मी.
हम्म?
होलालाय.
शाळेत जाणार नाहीस का बरं तू? सांग मला अगोदर.
होल मी शाळेत दिदाय.
कधी?
आता.
चल मग आंघोळ कर.
दिदाय.
हम्म?
मी ओवळून दिदाय.
खेळायचं किती वेळ आहे तुझं अजून?
अजून आहे.
कधी आहे अजून?
दुपारी.
हम्म?
ताई.
सकाळी. इकडे ये चल. ठेव.
मम्मी, माऊ.
काय केली माऊ? हम्म?
काय करायला माऊ तुला?
युवी, आंघोळीला चल ग. तुला काय सांगायला युल्या?
गाडी.
हम्म? युवी गैरी आहे म्हणतात बघ लोक तुला सगळे. युवी शाळेत जात नाही, काही नाही.
काय करायला शिरी?
चिक्कुल खेळत बसल्या. शाळेत चल म्हणलं तर. हम्म? बॅलर भरवू नका चिखलानं.
दिदाय.
काय दिदाय?
हाय.
आई तुला मारते बघ नंतर. आई मारते बघ.
होय होय.
पुस पुस लवकर.
सारवाड सारवाड.
हा, तिथं कर. बरं, आंघोळ कर ग येऊल्या. जा बाबा तू येईन. लय राग यायला बघ तुझा मला.